काय आज बैठकीत झाली आणि काय?
हे थांबा, 17,000 दुबारचं घे ना जरा, किती मग दुबार मतदार आहे.
बिबट्याबद्दल आम्ही हा सांगू इच्छितो की 2019 मध्ये बिबट्याची संख्या जवळपास 200 होती आणि मागचे 5 वर्षामध्ये हा भागामध्ये बिबट्याची संख्या 10 पटने वाढलेली, 2000ची पेक्षा जास्त बिबट्या पुण्याचे उत्तर भागामध्ये आणि नंतर नाशिक आणि अहिल्यानगर ह्या भागामध्ये झालेला आहे. तसा एक एकंदरीत अंदाज फॉरेस्ट डिपार्टमेंट ग्रामस्थ लोकांकडून येत आहेत. त्याच्या अनुषंगाने एवढी बिबट्याची संख्या वाढल्यामुळे त्याचे हल्ल्यामुळे मृत्युमुखी होणारी संख्या सुद्धा अनफॉर्च्युनेटली वाढलेली आहे आणि त्याच्यासाठी उपाययोजना करण्याकरिता मागचे एक महिन्यामध्ये तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर आणि राज्य स्तरावर बैठका पार पडली आहे आणि याच्यामध्ये फॉरेस्ट डिपार्टमेंट आणि स्थानिक लोकप्रतिनिधी आणि स्थानिक लोकांनी काही उपाययोजना सुचवली होती, ते आपण मागचे 20 दिवसामध्ये त्याची अंमलबजावणी केली होती. त्याच्यामध्ये मुख्यतः लोकांची आणि डिमांड अशी होती की जे वीज पुरवठा असतो ते वीज पुरवठा रात्रीच्या काळात न करता ते सकाळच्या काळामध्ये केला पाहिजे, तर त्याची आपण विशेष मान्यता घेऊन त्याची अंमलबजावणी चालू केली. फॉरेस्ट डिपार्टमेंटने हा मागणी केली होती की बिबट्याला पकडण्यासाठी पिंजऱ्याची आवश्यकता आहे, तर त्यासाठी DPC मधून 2 कोटी रुपये 200 पिंजऱ्यासाठी उपलब्ध करून दिले होते. 22 ऑक्टोबरला जेव्हा शिरूरमध्ये हा दुर्दैव घटना दुसऱ्यांदा घडली होती मागच्या महिन्यामध्ये, त्याच्यानंतर त्या भागामध्ये फॉरेस्ट डिपार्टमेंटने 10 दिवसाच्या आत जवळपास 9 बिबट्या पकडले होते आणि त्याच्याशिवाय बाकी जे उपाययोजना आहे ते सुद्धा आपण त्या भागामध्ये करत होतो. मात्र हे सर्व करताना 2 नोव्हेंबरला परत हा घटना घडली आणि एक 13 वर्षाचा लहान मुला परत मृत्युमुखी पडला आणि त्याच्यानंतर काल त्या भागाचे जे लोक आहेत त्याचा खूप आक्रोश वाढला. हे सर्व करताना आम्ही राज्य शासनाद्वारे केंद्र शासनाकडे काही प्रस्ताव पाठवले होते की या भागाचे जे अतिरिक्त बिबटे आहेत त्यांना दुसऱ्या ठिकाणी शिफ्ट केला पाहिजे, या ठिकाणी जे बिबटे आहे त्याचं स्टरलायझेशन केलं पाहिजे, नसबंदी केली पाहिजे, जेणेकरून त्याची संख्यामध्ये जे वाढ आहे, जे 10 पटीने वाढत चाललेली आहे ते आपण कंट्रोल करू शकतो. पण परवा जेव्हा घटना घडली त्याच्यानंतर हा एक गोष्टी निश्चित झालेली आहे आणि आज सकाळी सुद्धा माननीय वनमंत्री सरांची बैठक झाली की आपल्याला हा भागामध्ये जे बिबटे आहे त्याला इथून दुसऱ्या ठिकाणी शिफ्ट करण्याशिवाय कुठलाही पर्याय नाही आहे. तर त्याच्याबद्दल आम्ही आमचा मत मांडला आणि त्यांना माननीय वनमंत्री सरांनी त्याला मान्यताही दिलेली आहे. आणि शिफ्ट करताना आपल्याला 10, 15, 20 शिफ्ट करून चालणार नाही, जेवढे आपण पकडू त्या सर्वांना शिफ्ट करणे आवश्यक आहे आणि सर्वांना मोठ्या संख्येमध्ये शिफ्ट करणे आवश्यक आहे. तर इन प्रिन्सिपल अप्रुव्हल आपण शासनाच्या Vantaraमध्ये शिफ्ट करण्यासाठी घेतलेला आहे. फॉरेस्ट डिपार्टमेंटने मोठी मोठी संख्यामध्ये कमी वेळेत एवढे बिबट्या शिफ्ट करण्यासाठी काही साहित्याची आवश्यकता होती, जसं की अतिरिक्त मनुष्यबलची आवश्यकता आहे, त्यांना अजून 500 पिंजऱ्याची आवश्यकता, तसेच एकंदरीत त्यांना 700 पिंजऱ्याची आवश्यकता आहे. याच्याशिवाय ट्रँक्युलायझर गनची आवश्यकता आहे. 250 पेक्षा जास्त त्यांना कॅमेरे पाहिजे ज्याचा वापर करून ते स्पॉट करू शकतात की बिबट्या कुठे आहेत. आणि गाड्या ट्रान्सपोर्ट करण्यासाठी गाडीची पण आवश्यकता आहे. आणि तिथे त्या भागामध्ये आणखीन गस्त वाढवण्यासाठी काही वाहनाची आवश्यकता. तसेच अशी त्यांनी 11.25 कोटीची आमच्याकडे डिमांड सकाळी दिली होती. आज मी त्यांना कालच सांगितलं होता, सकाळी आज त्यांनी डिमांड दिली आणि DCM सराच्या डायरेक्शन प्रमाणे त्यांना दाखवून आम्ही त्यांना दुपारीच 11.25 कोटी रुपये मंजूर करून तातडीने त्यांना उपलब्ध करून दिले आणि त्यांना डायरेक्शन दिलेले आहे की हा विशेष परिस्थिती आहे आणि कुठलाही टेंडरची प्रक्रियासाठी न थांबता डिझास्टर मॅनेजमेंट खाली आमच्याकडून परमिशन घ्यावं. याला मॉरल कोड ऑफ कंडक्टची सुद्धा जे काही परमिशन लागेल ते आम्ही उपलब्ध करून देऊ. तातडीने सर्व गोष्टी घ्यावा. आणि जे पकडलेले आहे आज मागचे 10 दिवसामध्ये, म्हणजे आजपर्यंत 10 बिबटे आपण पकडलेले, त्यांना शिफ्ट करावा आणि आता हे सर्व साहित्याचा वापर करून कमीत कमी वेळामध्ये जास्तीत जास्त बिबट्याला या ठिकाणी कडून जे काही मान्यता लागेल ते घेऊन शिफ्ट करावा, कारण शिफ्ट करण्याशिवाय आपल्याकडे पर्याय नाही आहे. पुढची घटना कधी पण घडू शकते आणि त्यासाठी आपण थांबू शकत नाही आणि म्हणून हा आवश्यक आहे की आपण हे अतिरिक्त बिबटे या ठिकाणी करून शिफ्ट करून घेऊ. तर त्यासाठी डायरेक्शन आज दिलेले आहे. बाकी जे उपाययोजना आहे, जसं आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करून चंद्रपूर वर्धा भागामध्ये त्या भागामध्ये जे वाघ आहे त्याच्यावर खूप मोठ्या प्रमाणावर कंट्रोल आणलेला आहे. तर माननीय वनमंत्री सरांनी आज हे पण डायरेक्शन दिले की त्याचाही वापर हा भागामध्ये करावा, जेणेकरून ध्वनीच्या द्वारे लोकांना आधी कळेल जर बिबट्या आला. पण त्या भागामध्ये आज जेव्हा मी फिरलो, आधी पण मी 6 दिवसाआधी सुद्धा त्या ठिकाणी गेलो होतो, तर लोकांमध्ये खूप भयाचं वातावरण आहे आणि लोक म्हणजे इथेपर्यंत सांगत होते की प्रत्येक दिवशी त्यांना बिबट्या दिसतो. आणि मी जेवढे शेतकऱ्यासोबत आज बोललो, एक सुद्धा असा शेतकरी मला भेटला नाही ज्याने सांगितलं की मी बिबट्या बघितला नाही. तर तेवढी जास्त मोठी संख्यामध्ये त्या ठिकाणी बिबटे आलेले आहेत आणि हा संकट जे आहे ते संकट वेगळ्या पद्धतीचे आहे आणि त्याला कंट्रोल करण्यासाठी वेगळ्या उपाययोजना पण करणे आवश्यक आहे. तर त्यासाठी अगदी वरिष्ठ स्तरावर बैठका झालेली, आज कॅबिनेटमध्ये सुद्धा याच्याबद्दल चर्चा झाली आणि आदरणीय CM सरांनी, आदरणीय DCM सरांनी केंद्रीय वनमंत्री सराची सुद्धा मीटिंगची वेळ घेतलेली आहे आणि 3-4 दिवसामध्ये तेही होणार आहे. त्या ठिकाणी शासनाद्वारे काही मागणी केली जातील आणि हा जो विषय आहे त्याला लवकरात लवकर मार्ग काढून आपण त्या ठिकाणी जे भयाचं वातावरण, तणावाचं वातावरण जे निर्माण झालेलं आहे त्याच्यापासून तिथल्या ग्रामस्थांना बाहेर काढण्यासाठी सर्व प्रयत्न आमच्या स्तरावरून करत आहोत.
सर, अनेक पुरावे देऊन देखील वन विभागाची लोक पिंजरे लावत नाही, त्यांना का दाखवूनही पिंजरे लावत नसल्याने जे काही शेळ्या असतील किंवा जनावर असतील त्यांचं मोठं नुकसान होतं. माणसांमध्ये भीतीचं वातावरण आहे.
वन विभागाचे अधिकारी ऐकत नाही, ते पिंजरे लावत नाही.
देखो, आज दोन गोष्टी आहे याच्यामध्ये. पहिली गोष्टी अशी आहे की त्या भागामध्ये वन विभागाकडे जेवढे पिंजरे होते त्याने त्या त्या भागामध्ये लावले, पकडले, पण ते पुरेसे नाही आहेत. संख्या एवढी जास्त वाढलेली आहे की ते पिंजरे त्यांना वाढवण्याची आवश्यकता होती. तर त्यासाठी त्याने जेवढी आम्हाला डिमांड केली, त्यांनी 700 पिंजऱ्याची आधी त्यांनी 200ची केली होती, नंतर 500ची केली होती. तर 700 पिंजरे आता त्यांना आम्ही उपलब्ध, पैसे त्यांना उपलब्ध करून दिलेले आहे. 700 पिंजऱ्याचा अर्थ असा झाला की प्रत्येक गावामध्ये किमान एक पिंजरा आता असणार आहेत. तर त्याचा जे एक मेसेज असा जात होता किंवा की आपल्याकडे पिंजरे नाही आहे किंवा पिंजऱ्याचा वापर केला जात नाही, तो विषय जे आहे त्या सुटलेला आहे, त्याच्याबद्दल काही अडचण येणार नाही.
सर,
याच्याशिवाय जे दुसरं आहे की लोकांमध्ये फॉरेस्ट डिपार्टमेंटला घेऊन एक आम्हाला असं जाणवलं की संवादचा अभाव आहे, एक अविश्वासचा वातावरण त्या भागामध्ये. तर फॉरेस्ट डिपार्टमेंटला आज मी सूचना दिलेली आहे की आपल्याला सर्किल निहाय टीम गठीत करावं लागेल आणि त्या टीमची ग्रामसभा सोबत बैठका घ्यावं लागेल. मग आपला एक संवाद वाढतील आणि लोकांमध्येही आपण जे काही करतोय ते फॉरेस्ट डिपार्टमेंटद्वारे सर्व माहिती तिथेपर्यंत पोहोचत नाहीये आणि तिथे लोकांना माहिती नाही की त्यांनी त्याच्या समाधानासाठी त्याची जी गोष्टी आहे ते कोणाला सांगायचे. तर या पद्धतीने आम्ही डायरेक्शन दिलेलं आहे की सर्किल निहाय तुम्ही तुमची टीम गठीत करा आणि ग्रामसभा निहाय त्याची बैठका घ्यावा आणि जे आपण उपाययोजना करतोय त्याची संपूर्ण माहिती त्यांना द्यावा, तुमचे नंबर त्यांना उपलब्ध करून द्यावा. तर अशा प्रकारचा जे एक मिसकम्युनिकेशन आहे तोही बाहेर पडेल आणि फॉरेस्ट डिपार्टमेंटबद्दल लोकांमध्ये एक चांगला वातावरण निर्माण होतील, विश्वास निर्माण होतील आणि त्या लोकांच्या मदतीने आपण हा जो बिबट्याला शिफ्ट करण्यासाठी जे प्रयत्न करतोय त्याच्यामध्ये आपण थोडा यशस्वी होऊ शकतो.
सर, वनतारामध्ये जे बिबटे पाठवायचे त्याची काही संख्या मर्यादित करण्यात आलेली आहे का?
सर, या सगळ्या
साधारणतः किती संख्या आपल्या जिल्ह्यामध्ये असावी असा एक प्रशासनाचा?
देखो, आज आपण हा निर्णय घेतला आहे की संख्याचा विचार न करता आपल्याला जेवढे आपल्या समोर येते त्या सर्वांना पकडून टप्प्याटप्प्याने मान्यता घेऊन सर्व पाठवायचे. काय आहे की याच्याबद्दल वाईल्ड लाईफ डिपार्टमेंटने सर्वे केला होता 2 वर्ष, माझ्या माहितीप्रमाणे 4 वर्ष आधी केला होता आणि पुढचा सर्वे 2026 मध्ये आहे. प्रत्येक 4 वर्षांनी हा सर्वे असतो. तर 4 वर्ष आधी जेव्हा केला होता तेव्हा त्याची लोकसंख्या त्यांनी तेव्हा 700 सांगितली होती आणि आज 3 वर्षानंतर आपण जेव्हा बसतो तेव्हा लोक सांगतात की 2000ची पेक्षा जास्त असू शकतात. तर आपण हा नंबरचा बंधन टाकू शकत नाही की आपण एवढे पकडू आणि मग शिफ्ट करू. आपल्याला काय काय करायचे की ज्या ज्या भागामध्ये ज्या ज्या आपल्याला दिसत आहेत त्या सर्वांना ताब्यात घ्यायचे, पिंजऱ्यामध्ये टाकायचे आणि राज्य शासन आणि केंद्र शासनाची मान्यता घेऊन आणि त्यांना वनतारामध्ये शिफ्ट करायचे. आणि वनताराबद्दल मी जी माहिती घेतलेली आहे त्याची कॅपॅसिटी पुरेशी आहे, म्हणजे ते आपण किती संख्येने पाठवला तर ते घेऊ शकतात, मात्र आपल्याला त्यासोबत थोडासा कोऑर्डिनेशन करावं लागते. आणि सकाळी सेक्रेटरी सरांनी याच्याबद्दल कोऑर्डिनेशन केंद्राचे जे सचिव आहे त्याच्यासोबत केलेलं आहे आणि त्याची त्यांनी इन प्रिन्सिपल अप्रुव्हल शिफ्ट करण्यासाठी घेतलेलं आहे. मात्र आपल्याला याच्याबद्दल जे तातडीने स्टेप करण्याची आवश्यकता आहे ते आपण सध्या घेत आहोत. लोकांना आम्ही त्या भागामध्ये सांगितलं की असा दिसतोय की मोस्टली हा जो बिबट्या आहे ते लहान लोकांना जास्त अटॅक करतो आणि त्यांना जसं असं वाटतं की तो बसलेला आहे, म्हणजे खाली बसलेला आहे, तर त्यांना वाटतं की जनावर चार पायाचा जनावर बसलेला आहे आणि तो बघून तो त्याच्यावर अटॅक करतो.
3.5.
तर थोडासा त्या भागामध्ये आम्ही जेव्हापर्यंत शिफ्ट करत नाही तेव्हापर्यंत एक जनजागृती मोहीम सुद्धा फॉरेस्ट डिपार्टमेंट घ्यायला सांगितलं आहे की आपण जेव्हापर्यंत सिच्युएशन कंट्रोलमध्ये आणत नाही आहे तेव्हापर्यंत त्या भागामध्ये लोकांना एकट्यानं कुठेही बाहेर पाठवू नये. स्पेशली जे आपले शेताचा भाग आहे त्याच्यामध्ये लहान मुला मुलीला पाठवू नये. आणि थोडासा आपण जे सकाळीचे सत्र.